जहागीर येथे ढगफुटी झाली असून आज आम्ही गावच्या मध्यभागी आहोत. हा कोलखेड जहागीर येथील महत्त्वाचा एक चौक आहे आणि या चौकामध्ये हनुमान मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, दुर्गादेवीचं मंदिर आहे. आज एवढा मोठा पाऊस आला आणि इथं जर बघितलं, समोर आमचे मधुकररावजी तायडे, माजी पोलीस पाटील यांचं घर आहे आणि त्या घरामध्ये सरस पाणी वाहत आहे. समोर हनुमान मंदिर आहे, या हनुमान मंदिरामधून पाणी वाहत आहे. समोर आमचे कैलास भाऊ तायडे यांचं घर आहे, त्याच्यासमोर आमच्या दताळ्याचे पटवारी आहेत अजय पंजाबराव तायडे यांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. आज एवढा मोठा पाऊस झाला आहे. आम्ही शासनाला शासनाचं लक्ष आमच्या कोलखेड जागीर या गावावर असावं म्हणून आम्ही एक विनंती करत आहे की लगेच कोलखेड जहागीरमध्ये शासकीय अधिकारी पाठवून या गावामध्ये जे काही आज त्या पाव पावसामुळे नुकसान झालं, घराचं नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झालं, याचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी ही विनंती आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला करत आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.